शेतकरी बांधवांनो, पश्चिम महाराष्ट्रातली जी काही साखर कारखानदारी आहे तर जी काही त्याला एक शाश्वत रूप आलेलं आहे आणि शेतकऱ्यांना ते कारखाने उच्च दर सुद्धा जे काही देत आहेत, तर त्याचं प्रमुख कारण आत्ताच मागच्या आठवड्यामध्ये आमचे मुख्य शेतकी अधिकारी आदरणीय गडदे साहेब, आमचे MD साहेब, पाटील साहेब यांच्यासोबत आम्ही तिकडच्या कारखानदारीचा जो आहे तो अभ्यास दौरा केला आणि त्याच्यामध्ये आम्हाला असं निरीक्षणास आलं की अक्षरशः 80% जे आहे ते त्या कारखान्याच्या क्षेत्रामध्ये जे आहे ते CO 86032 ह्या ऊस जातीचं प्लांटेशन आहे आणि आडसाली प्लांटेशन आहे. तर मग आपल्याही भागामध्ये इकडं मराठवाडा भागामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये जर 86032 या चांगल्या जातीची जर लागवड झाली तर ती कारखान्याच्या दृष्टीने सुद्धा चांगली आहे आणि दुसरं शेतकऱ्याच्याही दृष्टीने चांगली आहे. असाच एक प्रयोग जो आहे तो या गावामध्ये झालेला आहे. तो काय प्रयोग आहे, कशा पद्धतीने शेतकरी महोदयांनी बेणं आणलेलं आहे आणि कशी त्याची लागवड झालेली आहे आणि कसं त्यांनी त्याची जोपासना केलेली आहे. आणि आता आपल्याकडे सुद्धा आता पाऊस समाधानकारक जे आहे ते व्हायला चालू झालेली आहे. मग आडसाली प्लांटेशन असेल किंवा पूर्व हंगामी ऊस लागवडीसाठी शेतकऱ्यांना बेन उपलब्धतेच्या अनुषंगाने आम्ही हा व्हिडिओ जो आहे तो करतोय. तर संबंधित शेतकरी महोदयांकडून थोडीशी आपण माहिती घेऊ. साहेब नमस्कार, तुमचं पूर्ण नाव, तुमचं गावाचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. माझं नाव प्रमोद सुंदरराव देशमुख, गाव गोवर्धन, मोबाईल नंबर 9767711101.
ओके. आता हे जे काही CO 86032 जे काही बेन आपण लागवड केली तर हे बेन जे आहे ते आपण पश्चिम महाराष्ट्रातून पाडेगाव संशोधन केंद्रातून आणलेलं आहे. आता हे जवळपास तुमच्याकडे 2-3 वर्ष झालं हे बेन आहे. म्हणजे आता ह्यांच्या प्लॉटमध्ये हे बेन जे आहे ते प्रमाणित म्हणजे सर्टिफाईड बियाणं झालेलं आहे आणि ह्याचं सुद्धा प्लांटेशन आपण पुढे करू शकतो. तर ह्याची लागवड जी आहे ती कधी केली तुम्ही? आता ही जी काही लागवड केली?
हे लागवड केली 1 ऑक्टोबरला साहेब, म्हणजे 28 तारखेला चालू केलं, 1 तारखेला संपली लागवड करायची माझी.
ओके, 1 ऑक्टोबर 2024.
आपला 28 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर
ओके, ह्या दरम्यान जे आहे ते आपली लागवड जी आहे ते झालेली 2024 दरम्यान.
संपलेली 24. हां,
तर सध्या जी काही शेतकरी बांधवांना आम्ही हे जी काही प्लॉटची निरीक्षणं घेतली, सरासरी 13 ते 14 कांद्यावर हा ऊस आहे. दुसरा विषय, बेण्याच्या अनुषंगानं ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत, पाचट ह्यांनी कुठं काही काढलेली नाहीये, डोळ्यांना कुठल्याही प्रकारच्या पांगशा वगैरे काही फुटलेल्या नाहीयेत, एकदम रसरशीत असं बियाणं आहे. दुसरा विषय, फर्टिलायझरचं मॅनेजमेंट म्हणजे खत व्यवस्थापन जे आहे ते प्रॉपर ह्यांनी केलेलं आहे, त्याच्यामुळं एकदम रसरशीत आणि कुठल्याही प्रकारच्या रोगाचा किडीचा प्रादुर्भाव नसलेलं हे बेन आहे. तर ज्या शेतकऱ्यांना आता पूर्व हंगामी ऊस लागवड करायची असेल किंवा आडसाली लागवड करायची असेल तर निश्चित ह्या व्हरायटीचं जे आहे ते 21 शुगर्स युनिट क्रमांक 2 सायखेडा, आमची सगळी टीम इथं आहे, आम्ही व्हेरीफाय केलेला प्लॉट आहे, तर निश्चित तुम्ही जे आहे ते ह्याची लागवड करू शकता. मी हा हा, आता हे क्षेत्र आपलं टोटल किती आहे?
2 हेक्टर 40 आर क्षेत्र आहे साहेब हा.
2 हेक्टर 40 आर क्षेत्र आहे. तर बऱ्यापैकी आपल्याला हे जे आहे ते म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये बेण्याची सुद्धा उपलब्धता इथं आहे. साहेब, काय सांगाल आपल्याला पुढचं आणखी नियोजन कारखान्याच्या माध्यमातून कसं काय आपल्याला पुढं करता येईल?
शिरसाळा पंचक्रोशीतील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आव्हान आहे की आपल्याला आमच्या कारखान्यामार्फत 86-032चं बेण्याचं वाटपचं धोरण ठरणार आहे.
नियोजन.
ते धोरण ठरल्याच्या नंतर तुम्हाला इथं संबंधित आम्ही शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करून आम्ही तुम्हाला कारखान्यामार्फत इथं गोवर्धन असेल, हिवरा असेल, कासारवाडी, जेगाव, पोळपिंपरी त्या गावाला आम्ही बेणं देण्याचं आमचं नियोजन आहे. आमची इथं भरपूर सभासद आहेत. या परिसरामध्ये जवळजवळ 1000 सभासद आहेत. त्यांना कारखान्याची रिकव्हरी वाढवण्याच्या दृष्टीनं, ऊसाला भाव देण्याच्या दृष्टिकोनातून 86-032ची जास्तीत जास्त लागवड करण्याचं कारखान्याच्या व्यवस्थापनाच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे.